अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं Khedya gavakadil shetkari या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, जरा तुम्हाला अ, डाळिंब, मोसंबी, अ, संत्रा, अ, सीताफळ, आंबा जरा कटिंग करायची असेल तर आम्ही हा व्हिडिओ याच्यासाठी बनवलेला आहे की आमच्या चुलत बंधू म्हणजे बद्रीनाथ भोवर यांच्याकडे डाळिंब आहे, त्यांच्यासाठी तिथे कटिंग करण्यासाठी आलेले अ, कामगार आहे आणि ते अ, योग्यरीत्याने अ, मोसंबी, डाळिंब वगैरे मी तुम्हाला सांगितले त्या पद्धतीने ते अ, म्हणजे अ, कटिंगचे काम करत असतात. आणि ते- त्यांचा नाव पत्ता ते पुढील त्यांनी मुलाखतीमध्ये घेतो मी त्यांच्याकडनं. आणि ते त्यांना विचारलं होतं मी अगोदर ते कुठले, तर ते अ, शहापूर घोडेगाव, छत्रपती संभाजीनगर, ताल आपलं तालुका गंगापूर येथील आहे. आणि त्यांचा मोबाईल नंबर पण अ, मी त्यांच्याकडनं घेतलेला आहे. त्यांची मुलाखत तुम्ही अ, बघा पुढे अ, व्हिडिओ त्यांची मुलाखत घेतो मी. आणि जरा कोणाला जरा अ, डाळिंब, मोसंबी वगैरे कटिंग करायची असेल तर ते त्यांना तुम्ही कॉल करून विचारू शकता. अ, सांगा तुमचं पूर्ण नाव सांगा आणि अ, तुमच्या गावाचं नाव पण सांगा आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा. म्हणजे अ, आपले जे यूट्यूबर जे प्रेक्षक आहे आपले महाराष्ट्रामध्ये जे तुमच्या परिसरातले शंभर तुम्ही शंभर दोनशे किलोमीटरपर्यंत जाऊन काम करतात, तर मग त्यांना तुमचं नाव आणि ॲड्रेस सांगा आणि तुमचा मोबाईल नंबर द्या, म्हणजे तुमच्यापर्यंत ते कॉल करून तुम्हाला देतील काम.
माझं नाव आहे अझर शेख. मी शहापूर घोडेगावात राहतो आणि तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद. माझा नंबर अठ्याहत्तर एकवीस पंच्याऐंशी तीस सत्याहत्तर.
मित्रांनो, त्याने तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे, हा, सांगितलेला आहे. तसा मी त्यांचा नंबर तुमच्या लक्षात नसेल आला तर मी त्यांच्याकडनं नंबर घेऊन स्क्रीनवरती अ, टाकतो. त्यांचं नाव ॲड्रेस पूर्ण अ, म्हणजे स्क्रीनवरती देऊन टाकेल मी. तर ज्यांना आंबा, अ, डाळिंब, अ, जांब, सीताफळ अ, कटिंग करायची जरा अ, असेल तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, त्यांना कॉल करून तुम्ही विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.